हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या काही नवीन व्हिडिओमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज आम्ही आलेलो आहोत रेणुका मातेच्या दर्शनासाठी. तर मी जे मंदिर आहे ना तिथं मी व्हिडिओ शूट नाही करू शकले, तर मी तिथं थोडेफार फोटो शूट केले, तर मी ते फोटो काढलेले आहेत. तर ते म्हणजे फक्त फोटो व्हिडिओमध्ये ॲड करत आहे.
थांब बाळा, दम्मानी चल.
आणि नंतर आम्ही रेणुका माताचं दर्शन घेतलं पूर्ण फॅमिलीसोबत आणि नंतर आलेलो तर आलेलो आहोत आम्ही आत्ता गणपती मंदिरामध्ये. इथं खूप छान गणपती मंदिर आहे. तर म्हटलं गणपती मंदिराचं दर्शन घेऊया आणि आम्ही मग गणपती मंदिरामध्ये दर्शनासाठी आलो. तर लग्न झाल्यापासून मी फक्त जेव्हा लग्न झालं होतं तेव्हा दर्शनासाठी नवीन होतो तेव्हा चालतो आणि त्याच्यानंतर आत्ता चार वर्षांनी परत एकदा इकडं आलेलो आहोत, कारण की हे कर्नाटकामध्ये आहे आणि आम्ही महाराष्ट्रामध्ये राहतो. तर त्याच्यासाठी लग्न आहे त्याच्यामुळे आलेलो आहोत. तर आम्ही अगोदर रेणुका माताचं दर्शन घेतलं, तर मी तिथं फक्त फोटो काढले आणि नंतर आम्ही आलेलो आहोत गणपती मंदिरामध्ये. तर आत्ता गणपती मंदिरामध्ये पण छान फोटो वगैरे काढले. तर हे मंदिर आहे हे कर्नाटक आणि महाराष्ट्र ह्या बाँड्री जवळच आहे. तर मग आम्ही नंतर फोटो वगैरे काढले, व्हिडिओ वगैरे शूट केला आणि नंतर आम्हाला जायचं होतं. म्हणजे आम्ही सध्या नवरीच्या घरी आलेलो आहोत आणि आता आम्हाला जायचं होतं नवरदेवाच्या घरी. म्हणजे नवरदेव पण आमच्या घरचाच आहे आणि नवरी पण आमच्या घरचीच आहे. नवरी आहे माझ्या मोठ्या जावेची मुलगी आणि नवरदेव आहे तो माझ्या नंदेचा मुलगा आहे. तर तर दोन्ही साईडनी म्हणजे घरचंच लग्न आहे त्याच्यासाठी आलोत आणि लगेच आम्ही एक दिवशी अगोदर इथं आलो घरी आणि लगेच दुसऱ्या दिवशी आम्हाला जायचं होतं, त्याच्यासाठी आम्ही लगेच जाता जाता दर्शन घेण्यासाठी गेलो. आणि हे पूर्ण बांबूचं म्हणजे हे साईडला होतं. मी तिथं काही फोटोशूट केले, तुम्हाला दाखवते.
सो आत्ता आमचं झालं गणपती मंदिराचं दर्शन आणि देवीचं पण दर्शन झालेलं आहे. तर आता सगळे समोर गेले आणि रुद्रांश आणि श्रद्धा आणि मी पाठीमागे आहोत. <laughs> तर आज मी खूप दिवसात ना व्हिडिओ शूट करत आहे. चला चल बाळा, हा चल चल पटकन, आपल्याला अजून जायचंय. तर इथं खूप सुंदर मंदिर आहे.
तर बघू शकता हे आहे, हे पूर्ण बांबूपासून बनवलेलं आहे. हे काय आहे हे मला नाही समजलं, पण मला छान वाटलं म्हणून आम्ही थोडेसे इथं फोटो वगैरे काढले. खूप छान होतं ते.
चल बाळा. तर तिथं मंदिरा, देवीच्या मंदिराच्या तिथं नव्हता जास्त व्हिडिओ काढला, तिथं फक्त फोटो काढले. आणि गणपती मंदिराच्या इकडं थोडासा व्हिडिओ काढलेला आहे. चल पटपट चल.
आता जायचं आहे ताईंच्या घरी. चल
आता मंदिरात बाहेर निघालोय.
आता रेणुका माता मंदिराचं दर्शन झालं, गणपती मंदिराचं पण दर्शन झालं आणि आता आम्ही मंदिराच्या बाहेर आलेलो आहोत. तर आता जायचं आहे रुद्रांच्या आत्याच्या घरी. चल आता आम्ही आज फर्स्ट टाइम जात आहोत. तर चला किती वेळ लागणार आहे माहीत नाही. रुद्रांश बसलाय गाडीवरती. काकासोबत असल्यावर तर मी मस्त छान व्हिडिओ बनवत असते.
काकाला सुट्टी वेळ आली तर ना बिझी झालाय.
हा. तो आता आम्ही ताईच्या घरी चाललेलो आहोत आणि पूर्ण रस्ता आहे तो पूर्ण शेत आहे साईडने. खूप छान असं ग्रीनरी, खूप छान वाटतंय. आणि इथून जवळ किती वेळ लागेल म्हणजे एक पंधरा ते वीस मिनिटं, म्हणजे रेणुका माता मंदिराच्या पासून पंधरा ते वीस मिनिटाच्या अंतरावर घर आहे. आणि मेन म्हणजे रेणुका माताचं दर्शन मी फर्स्ट टाइम घेतलेलं आहे, पण तिथं व्हिडिओ नाही बनवणं झाला. अजून नेक्स्ट टाइम कधीतरी आलो तर मी पूर्ण मंदिराचा वगैरे व्हिडिओ बनवणार आहे. फोटो वगैरे काढले तिथं फक्त. तर आता आम्ही आलेलो आहोत लग्नासाठी. तर आता मी प्रयत्न करते की डेली ब्लॉग्स टाकण्याचा. बघू जेव्हा टाइम भेटेल तेव्हा शूट करूयात. तर आता चाललेलो आहोत घरी आणि तिथून परत मार्केटमध्ये पण जायचं आहे. आता ताईच्या घरी गेलतो आणि तिथून चहा वगैरे घेतला <laughs> आणि नंतर आम्ही चाललेलो आहोत ब्लाऊज वगैरे शिवलेले आहेत का बघण्यासाठी. नवरीबाईच्या, आमच्या नवरीबाई समोर चालतीये <laughs> अक्षदा. तर आता थोडंसं म्हणजे आम्हाला दहा ते पंधरा मिनिटं लागतील जायला. आम्हाला गाडीवर जायचं होतं अगोदर, पण नंतर म्हटलं तिघींना गाडीवर नाही बसता येणार आहे, त्याच्यामुळे आम्ही पायी चाललोय. आणि अजून थोडीशी शॉपिंग करायची आहे.
आणि नंतर मग आम्ही घरी आलो. तर नंतर आम्हाला खूप जास्त मार्केटमध्ये फिरायला वेळ लागला. तर नंतर मग मी व्हिडिओ वगैरे नाही काढू शकले. तर नंतर मग आता आम्ही परत नेक्स्ट टाईम मंदिरात आलो तर मी पूर्ण व्हिडिओ काढेल. तर तुम्हाला हा ब्लॉग्स कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासाठीला बेल आयकॉन आहे ते पण प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.